कसं आहे?
इकडे
बसा बसा ताई.
तुम्ही तिकडे बसा.
आता तुम्हालाच भेटायला मी गावगाव येणार आहे, तुम्ही काय करा इकडे आल्या. बसा.
बरेच दिवस झाला आले नाही ना तुम्ही.
हा बसा बसा, या इकडे बस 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 बस. बोला. हा
घरागावचे ग्रामस्थ आहेत आम्ही. घरागाव तुमच्याकडे भेटायला आलो रस्त्याचा विषय.
तो रस्त्याचा विषय ना.
आधी एकदा आम्ही येऊन गेले तुम्हाला भेटायला दोन वर्षापूर्वी.
मिनिस्टर एकदम, हो माहीत आहे, मिनिस्टर एकदम गुरखळ झाले. पण आता शिंदे साहेबांनी सगळ्या जिल्हा परिषद नंतर परवा मंगळवारी किंवा बुधवारी कॅबिनेट असेल त्या दिवशी त्यांना बोलवून मग ती फाईल करून घेऊ आपण, पावसाच्या आधी करून घेऊ आपण. पहिला ठुणाव्याचा तरी नाही मालवण्याचा दोन रस्ते तरी लगेच मार्गी लावून घेऊ.
सध्याची परिस्थिती एकदम गंभीर
रस्त्याची अवस्था एवढी खराब झाली ना.
माहिती आहे ना, दीड वर्षापासून फाईल त्याच्याकडे, गव्हर्नमेंट आल्यापासून फाईल आहे.
झालेली आहे त्यांच्या.
आधी त्याच्याकडे पावर नव्हत्या. आपण कमी रेट करून दिला तरी पण त्यांनी फाईल त्याच्याकडेच घेतली. म्हणजे उद्या एस्टिमेटपेक्षा बिलो करून दिला तरी पण फाईल परत घेतली. आणि ऑलरेडी आम्ही सेक्रेटरीना पैसे पण तीस लाख रुपये दिलेले, त्याला पण आठ नऊ महिने झाले त्याला.
कारण का खडीचा पूर्ण असल्यामुळे ना महिला पण स्कूटीवर वगैरे जातात.
आम्हाला मग रोज जायला लागते ना.
फार भरपूर झाल्यात घटना घडल्यात.
या आठवड्यात नाही झाला तर मी स्वतःने मुरुम करून वॉटरिंग करून रस्ता व्यवस्थित करून दिला.
आता आम्ही केलंय पण
म्हणजे आम्ही माती टाकून सध्या मुरुम टाकून केलंय, पण ते पावसाळ्याच्या पाऊस पडला तर पूर्ण जाईल ते.
गाववाल्यांनी पैसे काढून आम्ही ते त्याचे चाळीस हजार रुपये खर्च करून आम्ही केलंय पण ते.
नाही आता लगेच या झाला तर आपल्याला काय कॉन्क्रीट आहे ना, तो कॉन्क्रीटला आता बायपास आहे सध्या, बाजून गाड्या जाऊ
हो, कॉन्क्रीट. हो,
हा,
शकतात जाऊ शकतात किंवा
उमरोट्यावरून
उंबरठ्यावरून यांच्या गावाकडे तिकडनं होतो.
प्रत्यक्ष विषय
आता उमरोट्यावर तुम्ही जर आपला गेला रस्ता तर म्हटलं ठुणाव्याचा तुमच्याकडून होऊ दे.
फक्त एक चार पाच दिवस थांबा. या आठवड्यात काय होईल मला वाटतं मंगळवार का बुधवारी कॅबिनेटच्या दिवशी मी करून घेईनच फाईल. इन केस काय अडचण आली तर आपण आपल्या पद्धतीने काम तर करून घेऊ व्यवस्थित चाललं.
आणि तसं काम चालू असताना आपण सर बाहेर कॉपरेट करायला म्हणजे कुठून रस्ता करायचा काय ते आपण.
काम फक्त पाणी वगैरे लागेल, ते पाणी व्यवस्थित लागलं पाहिजे. आमची मुकादम पण लक्ष नसतं आणि कॉन्क्रीट आहे ते पाण्याशिवाय कॉन्क्रीट काय टिकत नाही.
हो बरोबर.
उद्या काय मी साईडवर नसतो ते तिथे लक्ष ठेवायचं आणि वेळ आली तर तुम्ही टँकर लावून टाकायचा, ते टँकरचे पैसे मी देईन, पण पाणी व्यवस्थित झालं पाहिजे तुम्ही.
हो, तेवढं होईल.
आता सध्या पाणी
किंवा कॉन्क्रीट चालत असताना व्हायब्रेटर व्यवस्थित चालला पाहिजे, कॉन्क्रीट व्यवस्थित, कारण रस्ता परत परत काय होत नाही.
बरोबर.
एकदा झाला का दहा वीस वर्ष राहिला पाहिजे, तो अशा पद्धतीने आपण करूया.
तुमच्याकडनं अपेक्षा
आणि गावगाव आता आपण कार्यक्रम चालू करतो का जमीन विकली नाही पाहिजे त्या गोष्टीवरती.
तर आम्ही
कारण जमिनी आपले लोक काय करतात का बाबा यांनी बंगला बांधला का तुझी बायको जोर करणार का बंगला बांधला तो जमीन विकून टाकतो या. आणि जमीन ही गोष्ट ही संपत चालली. म्हणजे आज आता तुम्ही झडपोलीला सांगितले तरी साठ टक्के सत्तर टक्के जागा विकलेल्या झाल्या. मोहाला जशील तशीच परिस्थिती, आलोंडाला जशील तशीच परिस्थिती आहे. तुमच्याकडे पण कमी प्रमाणात आहे, पण अनेक ठिकाणी नव्वद नव्वद टक्के जागा विकून मोकळ्या झाल्या आपले लोक.
आता आम्ही माती टाकलेली ना, तर ते झालं की एकदम धूळ झालेली आहे. म्हणजे त्याला एक गाडी गेल्यानंतर ना अतिशय खराब परिस्थिती आहे.
त्याच्यात आणखीन उलटी फक्त हा आठवडा द्या, त्याचा रविवारी दोन तीन लोक द्या फक्त, तिथं आपण डिसिजन घेऊ काय करायचं ते काम चालू करू.
हो, चालेल चालेल चालेल.
आता मागच्या वेळेस पण आलेले सगळे, म्हटलं आता खूप आशेने आले सगळे.
मी नव्हतोच एखाद दीड महिना, दीड दोन महिना.
म्हटलं आता
पोरं पण शाळेत जातात ना रोज दररोज त्यांना घेऊन जावं लागतं.
बस पण बंद झाली.
आणि त्या रस्त्यामुळे आमची बस बंद झाली.
बस.
पोरं चालत जायला लागतं.
बस चालू करून देईन, पण रस्ता होणे गरजेचं आहे. गेल्या वर्षी मंजूर झाला, आता पावणे दोन वर्ष झाले त्याला टेंडर झाले आता.
आता सगळे झाले, म्हणजे ग्रामपंचायत सगळे आले, सरपंच, उपसरपंच सगळे सगळंच आले. बाबा कुठून तरी मार्गी लागू दे.
पावणे दोन दोन वर्ष झाले, तो रस्ता व्हायलाच पाहिजे. कारण तिथं झाला तर तुम्ही दहा मिनिटात वाड्याला येता, दहा बोलता सात आठ मिनिटात, सात आठ मिनिटातच येता वाड्याला.
सात किलोमीटर आमचं अंतर आहे.
आणि काय होतं, पेशंट असतात, गर्भवती बाया असतात, त्या उद्या सोनोग्राफीला जायचं झालं तर त्या खड्ड्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हातारे
ॲम्ब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. अजून दोन महिना पुढे गेलो ना तर ॲम्ब्युलन्स पण येऊ शकत नाही.
आणि शाळेतल्या पोरांना रोजच फेस करायला लागतं.
छोटी छोटी पोरं असतात.
स्वतःच्या गाड्यांशिवाय तर वाड्यात जाऊच नाही शकत.
शाळेची पण गाडी तुम्हाला मी देवळीपर्यंत पाठवेन, देवळीपर्यंत ज्युनियर के जी सुरेला ऍडमिशन घ्या. आता इथे व्यवस्थित चालू झाले आपल्याकडे. आता जे कार्यक्रम काल परवाचा आलेला कार्यक्रम अं, दाखवतो तुम्हाला का कशा प्रकारे अं,
पावसाळ्याच्या आधी रस्ता झाला तर गाडी गावात मस्ती आहे साहेब. मग तर
गावात आतमध्ये एक गावात आला तर सगळीकडेच गावात सांगतील.
नाही, बस बस चालू आहे. त्यांचं स्कूल बस आहे.
स्कूल बस तर ना, मग आमची पोरं वाड्यात नेऊन ठेवण्यापेक्षा डायरेक्ट घेऊन जातील ना. आम्ही पण आमचा प्रयत्न करून बघणार ना.
तो परवाचा कार्यक्रम आपल्या शाळेचा बघा, झडपोलीच्या शाळेचा. ते पोरं आता आपली शिकली पाहिजे, असं शिक्षकापुरती मर्यादित आता कामाला पुढे गेली पाहिजे. ते बोलणारा पोरगा होता तो पण आपल्याच कडचा शापूरचा पोरगा होतो, हे करायला. जावेद, चहा सांगा, चहा सांगा. नाश्ता नाश्ता करता? नाश्ता वडापाव हे आपल्या शाळेतले पोरं. नगरपालिका वाड्यावाले आले असेल, आपण वाड्याला शिकवलं.
रस्ता कसं
अरे एवढं जर तुम्ही आले तर तुम्ही दुसरे येणार का? हे सचिन गुरुजी तर मला आठवड्याला सांगत असतो. आणखी दोघे जण तुमच्याकडे ते आठवड्याला तर आठवड्याला घेत असतात.
गुरुजी, काल आम्हीच फोन केला होता किशोर गुरुजी.
हा, किशोर गुरुजी बोलतो. पुढच्या रविवारी फक्त दोघे तिघे जर या, सोमवारपासून आपण कसंही पद्धतीने काम चालू करायला
ठीक.
परत याच्यासाठी काय होतं, वीज उडली गावात.
एक एक मिनिट आता
आम्हाला अपेक्षा होती तुमच्या
सरपंचाला बोला, नारळ फोडा.
का हो?
खोटे साहेब, खोटे नारळ फार फोडले आमदार बिमदार हे ते बरोडा बरोडा, पण आता तुमच्या हस्ते नारळ फुटला पाहिजे.
हे आहेत ना, त्यांच्या हातात. तुमच्यापेक्षा मोठा माणूस.
मोबाईल दे ना, मोबाईल दे.
आपला मोबाईल नाही, तुझा शूटिंग कर.
इकडे मागे आहे नंतर. मागे जाता या, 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 मागे या.